मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एकदा एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसाय आणि अनुभव आपले सबस्क्रायबर हर्षद भोईर यांनी आपल्याक पाठवलेलो असा. आणि आतापर्यंत तुम्ही गोष्टीचं नाव तर ऐकलं असेलच, भुताचो प्रसाद. आता ह्यो नेमको काय प्रकार हा ह्या तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे मी त्यावर व्हिडिओ बनवेन. आणि अजून ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या या गोष्टीकडे. तर ही जी घटना असा ती हर्षद भोईर यांनी आपल्याक पाठवल्यानी हा. ह्यो प्रकार त्यांच्याच गावात खूप वर्षांपूर्वी घडलो होतो आणि तेका ही सगळी गोष्ट त्याच्या वडिलांनी सांगितलेली होती. तर झाला असा होता, एक शेलार नावाचं कुटुंब त्यांच्या गावात रवायचा. त्या कुटुंबात एकूण तीनच जण होते, विनोद शेलार, त्यांची पत्नी आणि त्यांचो एक मुलगो रवींद्र शेलार. ही घटना तेव्हाची असा जेव्हा या दोघांचं वय झाला होता आणि रवींद्र शहरात जाऊन रवाक लागलो होतो. त्याचं लग्न झालेला, त्याच्या बायकोचं नाव होतं रिया. म्हणजे रवींद्र आणि रिया हे शहरात रवायचे आणि त्याचे आईवडील हे गावाकडेच असायचे. रवींद्रन बक्कळ पैसो कमवलेल्यान, ज्यामुळे तो आपल्या आईवडिलांका सतत सांगायचो की तुम्ही आमच्याकडे राहा केव्हा, पण लहानाचे मोठे ते गावातच झाले होते, त्यामुळे त्यांका गाव काय सोडवत नाही होतं. त्यामुळे रवींद्राचं सुद्धा नाईलाज झालं होतं. पण एक दिवशी झाला असा, अचानक रवींद्राच्या वडिलांचो तेका फोन इलो आणि ते तेका सांगाक लागले की तुझ्या आईची तब्येत अचानक खालावली हा आणि ती असं म्हणता की माझ्या मुलाक लवकरात लवकर बोलवा, माका शेवटचं तेका बघूचा असा, असा काय काय ती बडबडता. ह्या सगळा त्यांचं बोलणं ऐकान रवींद्र जरा घाबरलो. आई अशी काय बडबडता म्हणून त्यांनी जास्त विचार न करता सरळ गावाकडे येवचा ठरवल्यान आणि तो रातोरातच गावाकडे येऊक सुद्धा निघालो. पण शहर तसं गावापासून लांबच होता, त्यामुळे 5-6 तास तरी त्याचे जाणार होते. आणि अडे त्याच्या आईची तब्येत खूपच खालवत चालली होती, म्हणजे ती जास्त काळ टिकात असं कोणाकच वाटत नाही होता. पण तिका आपल्या मुलाक भेटायचा होता म्हणून ती आस लावूनच बसली होती. आणि अडे रात्री रवींद्र आपल्या स्वतःच्या गाडयेन गावाकडे येऊक निघालो.
तरी तेका गावाकडे येईपर्यंत एकदम पहाटच झाली होती. पण जसं तो गावात प्रवेश करता आणि घराच्या जवळ येता तसं त्याच्या आईन शेवटचो श्वास सोडल्यान. म्हणजे जरा वेळासाठी त्यांची चुकामुक झाली होती. ह्याची गाडी घराच्या बाहेर लागली आणि तोपर्यंत सगळ्या जणांनी थंय आरड घालूक सुरुवात केल्याने म्हणजे निव्वळ 1-2 मिनिटासाठी माय लेकाची चुकामुक झाली होती. जसं रवींद्र थंय येता तसे त्याचे वडील पळत पळत त्याच्याकडे येले आणि तेका घट्ट मिठी मारून जोर जोरात रडाक लागले. ता सगळा बघितल्यानंतर रवींद्रक कळाला की त्याची आई आता या जगात रवली नाया. त्यामुळे तो सुद्धा डासा डासा रडाक लागलो. पण नियतीच्या खेळापुढे कधीच कोण जाऊक शकत नाही. जा नियतीन लिवलेला असा तास होणार होता आणि तसाच झालेला. रवींद्र काय शेवटचा आपल्या आईक भेटाक गावाक नाय. मग ता सगळा झाल्यामुळे रवींद्रन आपल्या बायकोक बोलावून घेतल्यान. तशी रिया सुद्धा पटकन थंय निघान इली. त्यानंतर त्याने आपल्या आईचे जे काही विधी होते ते सगळे विधी पार पाडल्याने 12व्या आणि 13वा सगळा पूर्ण झाला. आणि त्यानंतर रिया आणि रवींद्र आपापसात चर्चा करूक लागले की आता करायचं काय, कारण तेव्हा सगळे नातेवाईक तर इले होते. पण ता सगळा झाल्यापासून ते आपापल्या घराकडे निघान गेले, ज्यामुळे आता रवींद्राचे वडील हे एकटेच राहणार होते आणि जेवणा बिवणाचे परत वांदे. त्यामुळे रवींद्र आपल्या बायकोक म्हणालो की आपण एखादो महिनो तरी थांबाया, म्हणजे आपल्या वडिलांकच आधार भेटात आणि मग आपण तांकां मुंबईक घेवन जावया. पहिल्यांदा ते काय ऐकत नाही होते. ते म्हणाले की मी गावातच थांबतलय, म्हाका गाव सोडून जावचो नाया आनी मी पोटापुरता कांयतरी करून खायन, असं काहीसा त्यांचं म्हणणं होतं. पण रवींद्र म्हणालो ठीक आसा, एक म्हयनो तरी आमी थांबतो, त्यानंतर पुढचा काय तर बघू गावात. त्यामुळे रवींद्र आणि रिया एका महिन्यासाठी त्या गावात थांबणार होते. अर्थातच त्यांच्या घरातलं वातावरण काय चांगलं नाही होतं. आपल्या घरातली महत्त्वाचीच व्यक्ती निघान गेली तर आपल्या जीवनात फारसो काय अर्थ उरत नाही. पण ह्या काळात रवींद्राच्या वडिलांका खूप आधाराची गरज होती आणि तो आधार रवींद्र देत होतो. त्यानंतरचे काही दिवस तर बरे गेले. आजूबाजूचे लोक विचारपूस करूक यायचे. पण एक दिवशी झाला असा, त्यांच्या गावात एक बाई रवायची, पण त्या बाईबद्दल गावकऱ्यांका एवढी काय माहिती नाही होती. वरवरसून तर वाटायची की ती बाई चांगली असा, पण ती बाई काय चांगली नाही होती, कारण तिका काळी विद्या अवगत होती. पण तिने या गाववाल्यांसमोर कधीच दाखवूक नाही होता. ती या सगळं लपवून करायची. पण त्यावेळी झाला असा, रवींद्र जेव्हा गावाकडे इलो तेव्हा त्याची स्वतःची गाडी होती आणि तो शहरात जाऊन चांगलो पैसो अडको सुद्धा कमवूक लागलो होतो. त्यामुळे त्या बाईची नजर त्याच्यावर गेली आणि झाला असा, रवींद्र ज्या शाळेत शिकायचो त्याच वर्गात त्या बाईचो सुद्धा एक मुलगो होतो. म्हणजे हे दोघवले तसे एकाच वयाचे होते आणि एकाच इयत्तेत वाढत पुढे पुढे गेलेले. पण ह्यो मात्र पुढे गेलो आणि तिचो मुलगो ह्यो मागे रवलो.
त्यांनी काय पुढचं शिक्षण करूक नाय, जेमतेम त्यांनी 10वी वगैरे केल्यान आणि असं तो उन्हाडके करूक लागलो आणि छोटी मोठी कामं करून चार पैसे तो आणायचो. पण एक दिवशी एका पोरीसोबत तो आपल्या आईकसुद्धा सोडून गेलो आणि तेव्हापासून तो परत काय आपल्या घराकडे येऊक नाय, ज्यामुळे त्याच्या आईक प्रचंड वाईट वाटत होता. आणि अशाच परिस्थितीत तिका तिच्या डोळ्यासमोर रवींद्र दिसलो, जो तिच्याच मुलाच्या वयाचो होतो, पण त्याची परिस्थिती मात्र खूप चांगली होती. पैसो अडको होतो, त्यात तो आपल्या आईवडिलांची विचारपूस करायचो. त्यात त्यांका आधार देवसाठी शहरासून गावाकडे इलो आणि आता तो गावातच राहता. या सगळा बघून तिच्या डोक्यात एक सनक गेली. आणि जेव्हा असं एखाद्या माणसासोबत घडता तेव्हा माणसाक कधी कधी समजत नाही की तो काय करून बसता तो. तिने सुद्धा ह्याच केल्यान. तिका जी काळी विद्या अवगत होती त्याच विद्येचो तिने चुकीचो वापर करूक घेतल्यान. एक दिवशी झाला असा, रवींद्र आणि त्याची बायको रिया गावच्या एका मंदिरात गेले होते आणि त्या मंदिरात पाया वगैरे पडून ते आपल्या घराकडे परत येत होते. पण वाटेत ही बाई त्यांच्या आडवी येली आणि अर्थात रवींद्र त्यांका वळखायचो, कारण त्याच्या मित्राची ती आई होती. लहानपणापासून तो तिका वळखत होतो, पण बरीच वर्ष त्यांच्यात काय बोलणं नाही होतं, त्यामुळे फार काय रवींद्र बोलाक नाही. पण ती जी बाई होती तिने आपल्या हातासून 2 लाडू आणलेल्यान आणि ते 2 लाडू तिने ह्या दोघांच्या हातात ठेवल्यान आणि ती म्हणाली, देवीचो प्रसादा नक्की खावा. आणि मुद्दामून ती विचारपूस वगैरे करूक लागली की कसा काय चालला, सगळा बरा वगैरे आणा. आणि त्यानंतर ती आपली निघान गेली. ह्यांनी काय एवढं लक्ष देऊक नाही. हे आपले लाडू खायत खायत घराकडे येले. लाडू वगैरे त्यांनी खाल्यानी आणि घराकडे येऊन पोचले. पण त्याच दिवशी रात्री ह्या दोघांची तब्येत अचानकच बिघडली. हेंका समजला नाही की हेंका अचानक झाला काय, पण हेंका रात्रीची एकदम उलटी होऊक लागली. आता एकाक उलटी झाली असती तर ठीक होतं, पण ह्या दोघांका एकदम अचानक उलटे कसे झाले? हेंका आपला वाटला की काहीतरी चुकीचं ह्यांनी खाल्यानी असत. पण जशी एक एक उलटी होऊन जाता तशी 5 मिनिटां परत त्यांका उलटी झाली. पण ह्या वेळेक मात्र अक्षरशः रक्ताची उलटी त्यांका होऊक लागली. रक्ताची उलटी झाल्यामुळे त्यांचे वडील जरा घाबरले. ते आपले विचारूक लागले, अरे रवींद्र काय झालं रे, असे अचानक रक्ताचे उलटे कसे होतात तुमका, काय खाला होतास? पण ना रवींद्रक समजा ना रियाक कळा की नेमका होता काय. रवींद्र म्हणालो की डॉक्टरांका दाखवूक होया. म्हणून मग पुढच्या दिवशी ते डॉक्टरांकडे गेले आणि त्यांनी दोघांका तपासून घेतल्यानी. पण जेव्हा डॉक्टरांनी त्यांका बघितल्यानी तेव्हा डॉक्टर म्हणाले की फूड पॉयझन वगैरे तर काय दिसत नाही आणि रक्ताचे उलटे कसे काय होतात?
पण त्यावर त्यांनी तात्पुरती काही औषधं दिल्याने ती औषधं घेऊन हे आपले परत घराकडे इले. पण त्या दिवसापासून त्या दोघांची तब्येत अचानकच खालवत चालली होती. त्यांचे रक्ताचे उलटे काय थांबत नाही होते आणि सगळ्यात जास्त त्रास ह्यो रियाक होत होतो. तिका अक्षरशः डोके वर करूक गावत नाही होता. म्हणून मग एक दोन दिवसान रवींद्र आणि रिया परत डॉक्टरांकडे गेले. संध्याकाळची वेळ होती. डॉक्टरांकडसून तपासून वगैरे ते गाडीन परत घराकडे येत होते. रवींद्र तेव्हा गाडी चालवत होतो आणि रिया मागे अशीच पडली होती. पण तेवढ्यात रवींद्राक समोरच्या आरशात जा काय दृश्य दिसला त्या दृश्य बघून एका क्षणासाठी त्याचा काळीजच हलला. तेका असा दिसला की मागच्या सीटवर रियाच्या बाजूक कोणतरी बसला. म्हणजे रिया तर सीटवर पडलेली, पण तिच्या बाजूकच कोणतरी बसला होता. तेका एका क्षणासाठी वाटलं की भास वगैरे असा, पण जेव्हा तो मागे वळून बघूक लागलो तेव्हा त्यांनी अक्षरशः मागे एका बाईक स्पष्ट बघितल्यान. म्हणजे ती बाई तेका एक दोन क्षणापुरती थंय दिसली आणि अचानक थंयसून नाहीशी झाली. काळ्या रंगाची तिने साडी घातलेल्यान, डोक्यात काळी रंगाची टिकली, ह्या सगळ्या त्यांनी बघितल्यान आणि अचानक ती नाहीशी झाल्यामुळे ह्यो चांगलोच घाबरलो. तिका आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसाना. ह्यो नेमको प्रकार काय ह्याच तेका कळाला नाय. पण तेव्हा त्याने आपल्या कसा बसा सावरल्यान. तो म्हणालो की आता जर काय मी बोललोय तर रिया अजून घाबरात, त्यापेक्षा आपण गप रावाया. तो आपलो थंयसून गप्प रावलो आणि मागे अजिबात न बघता तो कसो बसो आपल्या घराकडे येऊन पोचलो. पण जा काय त्याच्यासोबत घडला होता ता तो मानूकच तयार नाय, कारण भूताखेतांवर त्याचो अजिबात विश्वास नाही होतो आणि तो शहरात वाढलेलो, त्यामुळे तेका असल्या गोष्टींवर तर विश्वासच नाय. म्हणून तेका रावन रावन वाटा की नाय माका बरा नाया म्हणून माका भास वगैरे झालो आसात, अशा चलत्या गाडयेत कशी कोण बाई येतली आनी नायशी कशी वतली. म्हणून तो त्या विशयावर आपल्या बायकोशी काय बोलाक नाय. ते घराकडे पोचल्यानंतर घरात जावंक लागले, पण त्याचे वडील खंयतरी भायर गेले होते, ज्यामुळे घराक लॉक होता. रवींद्रन चावेन कुलाप खोल्ल्यान आनी ते दोगवले घराच्या आतमध्ये जावंक लागले. पण जसे ते आतमध्ये पाऊल ठेवतात तसं रवींद्रक स्वयंपाक घरासून आवाज येवंक लागलो. तेका एका क्षणासाठी समजलाच नाय, कारण घराक तर भायरसून कुलाप होता, मग घरात तर कोण नसतला, मग हे आवाज येतात खंयसून? म्हणजे अक्षरशः असं जाणवत होता की आतमध्ये कोणतरी अक्षरशः भांडी बिंडी उचलून एका जागेवरसून दुसऱ्या जागेवर ठेवता. आणि तो आवाज रियाक सुद्धा इलो होतो. तशी रिया आपली मनाक लागली, अरे आतमध्ये हा कोण, मांजूर बिंजूर इला काय? तसं रवींद्र म्हणालो की तू आराम कर, मी बघतोय. असा मनान तो स्वयंपाकघराच्या दिशेन जावंक लागलो. पण जसं तो आतमध्ये जाता तर आतमध्ये मात्र कोण नाही होता. पण त्यांच्या स्वयंपाकघरासूनच एक छोटीशी आतमध्ये खोली होती, ज्या खोलीत धान्य वगैरे ठेवला जायचा. पण जेव्हा तो आतमध्ये जायत होतो तेव्हा असं तेका जाणवलं की त्या खोलीच्या दारावर एक बाई उभी असा.
ती बाई तीच होती, काळ्या रंगाची साडी, मोठीच्या मोठी टिकली. ह्या सगळा दृश्य बघून ह्या वेळेक मात्र तो घाबरलो आणि जोरात आराडलो. रवींद्राचो आवाज ऐकान रिया पटकन उठली आणि स्वयंपाकघराच्या दिशेन धावत गेली आणि रवींद्राक विचारूक लागले, अरे काय झालं, कशाक ओरडलं? तेव्हा मात्र रवींद्रान तिका सांगितल्यान की माका आता त्या दरवाजाकडे एक बाई दिसली, ती आतमध्येच गेली हा, कोण हा ती? रवींद्राची ती वाक्य ऐकान रियाक जरा धक्कोच बसलो, कारण बंद घरात बाई खंयसून येतली? ती म्हणाली, असं कसं शक्य असा, बाई नसतली, थांबा मी बघतोय. पण ती जी धान्याची खोली होती त्या खोलीत लाईट वगैरे काय नाही, छोटीशीच खोली होती. पण ती सकाळची उघडायचे, रातचा काय ते कोण जायत नाही होतं. पण थंय बाई दिसल्यामुळे रिया त्या खोलीच्या दिशेन जायत होती. पण रवींद्रन तिका अडवल्यान तो म्हणालो, थांब मी जातय, असं म्हणून तो तिच्या पुढे गेलो आणि मग रियासुद्धा त्याच्या मागसून हळूहळू जाऊक लागली. बघता बघता ते त्या खोलीच्या आतमध्ये गेले. आतमध्ये लाईट नसल्यामुळे ह्यांनी एक छोटीशी बॅटरी घेतल्याने आणि त्या बॅटरीन त्या आतमध्ये सगळीकडे मारून बघूक लागले. पण जेव्हा ते दोघेजण त्या खोलीच्या आतमध्ये गेले आणि त्यांनी सगळीकडे नीट बघितल्याने तर एका ठिकाणी धान्यांचे पोत्यावर पोते ठेवलेले होते. पण त्या पोत्यांच्या बाजूच्या कोपऱ्यात रवींद्र आणि रियाक एक बाई दिसली. ती तीच बाई होती जी मगातपासून रवींद्रक दिसलेली, पण ह्या वेळेक ती रियाक सुद्धा दिसली. त्या बाईक बघून ह्या दोघांच्या पायाखालची जमीनच सरकली आणि ती बाई साधी सुधी नाही होती. जसे ते त्या बाईवर बॅटरी मारतात तशी ती बाई एक विचित्र हास्य करूक लागली आणि एका क्षणात वाऱ्याच्या वेगान खंयतरी दुसरीकडेच पळान गेली. ता दृश्य बघितल्यानंतर हे चांगलेच हादरले आणि जीव घेऊन थंयसून पळाक लागले. पण जोपर्यंत ते मागे वळतात आणि बघतात तर ताजा धान्याच्या खोलीचा दार होता त्या बंद झालेला. पण हे जसे दार उघडूक जातात तर दार काय उघडा नाही. म्हणजे त्या अंधाराच्या खोलीत हे दोघवले चांगलेच अडकले होते. तसं रवींद्र पुढे गेलो आणि तो दार मोठ्यान उघडूक लागलो, हात मारूक लागलो. पण त्या दार जा काय घट्ट बसला होता त्या उघडाक काय तयार नाही. हे दोघोले आपले मोठमोठे नाचून आराडतात, पण घरात तर कोण नाही, मग त्यांका दार उघडूक येताला कोण? ह्या दोघांका काही सुधरतच नाही होता. बरा असला कसला दृश्य या आधी त्यांनी कधी बघूकच नाही. तरी जवळजवळ 5-10 मिनिटं ते त्या खोलीतच अडकान होते. पण त्यानंतर त्यांचे वडील घराकडे इले. ते जसे घरात येतात तसं त्यांका तो आवाज येऊक लागलो. तसे ते पळत पळत इले आणि त्यांनी बाहेरसून जोर लावून त्या दार कसा बसा उघडल्याने. त्यानंतर रवींद्र आणि रिया बाहेर पडले. तेव्हा त्यांनी वाय सुटकेचो श्वास सोडल्याने. त्यांचे वडील आपले विचारूक लागले की तुम्ही हय काय करतास आणि हे दार बंद कसं झाला? तेव्हा रवींद्रन त्यांका सगळो घडलेलो प्रकार सांगितल्यान, अगदी गाडयेपासून ह्या धान्याच्या खोलीपर्यंतचो.
त्याचा आता ह्या सगळा बोलणं ऐकान त्याचे वडील सुद्धा चांगलेच हादरले. तेंका हळूहळू आता गोष्ट समजाक लागली. तेंका कळाला की काहीतरी विचित्र घडता. अचानक ह्या दोघांची तब्येत बिघडणं ह्या मागे काहीतरी कारण असा. त्यामुळे त्यांनी आपल्या मुलाक सांगितल्याने की उद्या सकाळी मी तुमका एका माणसाकडे घेऊन जातोय, तो माणूस आपल्याक नक्कीच काहीतरी सांगतलो, ह्याच्यासून बाहेर काढूचो काहीतरी मार्ग तो नक्कीच देतलो. रवींद्र सुद्धा तयार झालो, कारण जा काय घडला होता ता त्यांनी स्वतः अनुभवलेल्यान आणि तो इतको घाबरलेलो की तेका त्या सगळ्यावर विश्वास ठेवचोच लागलो, नाहीतर तेका असल्या गोष्टींवर विश्वासच नाही होतो. पण त्याच रात्री अजून एक भयंकर प्रकार त्यांच्यासोबत घडलो. रात्री जेवण वगैरे सगळ्यांचं झाला होता आणि सगळेजण झोपले होते. पण अचानक रियाक रात्री तहान लागली म्हणून ती आपली स्वयंपाकघरातील तिने पाण्याचो एक तांब्यो भरल्यान आणि ती परत आपल्या खोलीत येऊक लागली. थंय रवींद्र झोपलो होतो, पण जशी ती आपल्या खोलीत येता तेव्हा तिने बघितल्यान की रवींद्राच्याच बाजूक एक बाई बसली होती, सेम काळी साडी नेसलेली, आणि ती बाई रवींद्राच्या डोक्यावरसून हात फिरवीत होती आणि अक्षरशः तिच्या हाताची नखा लांब लचक वाढलेली आणि तिचो तो सगळो अवतार बघून रिया चांगलीच घाबरली आणि ती एकदम मोठ्यान आरड घालून तिने आपल्या हातातलो तांब्यो खाली टाकल्यान. तिचो तो सगळो आवाज ऐकान रवींद्र गडबडान जागो झालो. त्याचे वडील सुद्धा धावत इले आणि एका विचारूक लागले, काय झाला, काय झाला? तेव्हा ती थरथरत थरथरत म्हणाली, ती ती बाई तुमच्या बाजूक बसली होती. त्या सगळ्या प्रकारानंतर त्या तिघांका काही झोप येऊक नाय. ते सकाळपर्यंत जागेच होते आणि जशी सकाळ होता तसे ते लगेचच त्याच्या वडिलांच्या ओळखीच्या त्या माणसाकडे गेले. तो माणूस सगळा बाहेरचा कायता बघायचो. जेव्हा त्या माणसाने दोघांका बघितल्यान तेव्हा तो म्हणालो की ह्यांच्यावर खोटा नाटा कोणीतरी केलेला असा आणि म्हणूनच ह्यांची ही सगळी परिस्थिती झाली हा. पण ता जाकाया ता इतक्या भयंकर माका दिसता की ता जाकाया ता ह्यांचो काटू काडूक बघता. पण एक अजून एक शक्ती आसा जी तेका ह्या सगळा करूपासून रोखता. म्हणजे त्या माणसाक काय माहिती नाही होता की ह्यांच्या घरात नेमको काय प्रकार घडता. पण त्या माणसान मात्र एकदम सविस्तरपणे सांगितल्यान की तुमच्या घरात माका दोन शक्ती दिसतात, त्याच्यातली एक शक्ती चांगली हा, दुसरी वाईट हा. जी वाईट हा ती एकदम क्रूर हा, ती तुमचो जीव घेवंक बघता. ता सगळा ऐकान ते चांगलेच हादरान गेले. तेव्हा रवींद्राच्या वडिलांनी तेंका विचारल्यानी की नेमको प्रकार हा काय, कोणी ह्या सगळा केल्या ना?
तेव्हा त्या माणसान सांगितल्यान की ह्या कोणी केल्यान ता तर मी तुमकां सांगाक शकत नाय, पण मी तुमकां ह्याक ठामपणे सांगाक शकतय की ह्या जा कोणी केले ना ता तेणी हेंका खाण्यामार्फत दिलेला असा. कोणीतरी अनोळखी व्यक्तीन हेंका काहीतरी खावक दिलेनी जा हेनी खाल्यानी आणि म्हणूनच ती वाईट शक्ती हेंच्या पाठी इली आणि ती तेंका मारूक बघता. पण तुमच्या घरात नुकतोच कोणाचो तरी मृत्यू झालो आणि तेचो आत्मो ह्या शक्तीक अडवता. ह्या सगळं ऐकल्यानंतर रवींद्राच्या तर अंगावर काटो चिलो, कारण नुकतोच मृत्यू म्हणजे त्याच्या आईचो मृत्यू झालो होतो आणि त्याची आई त्या वाईट शक्तीक अडवत होती. ह्या सगळं ऐकल्यानंतर अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी चिला. मग त्यानंतर त्या माणसानं सांगितल्यान की काय तसं घाबरायची गरज नाही. त्यांनी नंतर काय काय केल्यान, त्यांच्या हातात धागो वगैरे बांधूक दिल्यान आणि त्या दोघांवरसून काहीतरी वळून काढल्यान, ज्यामुळे त्यांच्यावरती जा काय सोडलेला होता ता निघान गेला, ज्यामुळे ते थोडक्यात वाटावले. पण ह्या सगळा घडल्यानंतर जेव्हा ते घराकडे इले तेव्हा सगळ्यात आधी रवींद्र आपल्या आईच्या फोटोकडे गेलो आणि तो अक्षरशः ढसाढसा रडाक लागलो. म्हणजे तेका ह्या सगळ्या गोष्टींवर अजिबात विश्वास नाही आणि आई तेका असले गोष्टी सांगायची की असे प्रकार घडतात. पण तो जेव्हा लहान होतो तेव्हा त्याने याच्यावर काय विश्वास ठेवूक नाही होतो. पण जेव्हा त्याच्यासोबत ह्या सगळा घडला, त्यांनी स्वतः ह्या सगळं अनुभवल्यान तेव्हा त्याचे डोळे उघडले. पण त्याच्या आईन मात्र तेका एकट्याक सोडूक नाही. ती गेल्यानंतर सुद्धा आपल्या मुलाच्या आणि आपल्या सुनेच्या पाठी ठामपणे उभी होती आणि त्यांची रक्षा करत होती. आणि तो जो बघणारो माणूस होतो त्यांनी त्यांका ह्याव सांगितल्यान की ती जर चांगली शक्ती नसती तर आज तुम्ही दोघवले ह्या जगात नसतास, ह्या त्यांनी ठामपणे सांगितल्यान. कारण रक्ताचे उलटे होणं हे अत्यंत वाईट लक्षण मानलं जातं आणि असं काय घडत असत तर 3-4 दिवसांच्या वरती माणूस टिकत नाही. पण हे मात्र थोडक्यात आपल्या आईमुळे वाचले होते. पण ह्या सगळ्या प्रकारानंतर एक प्रश्न मात्र उरलो होतो की हा सगळा केला कोणी. त्यामुळे ते जरा आठवूक लागले. त्या माणसानं सांगितलेल्यान की खाण्यासून कोणीतरी काहीतरी दिलेला असा, पण हे तर घरातच असायचे, त्यांनी बाहेरचा काय कधी खाऊक नाही होता. त्यांका काय केलं आठवा नाही की आम्ही काय खाल्लं. तेवढ्यात रियाक आठवला. ती म्हणाली, अहो आम्ही एकदा मंदिरात गेलो होतो तेव्हा ती बाई आडवी इली होती, तिने आमका प्रसाद म्हणून लाडू दिलेल्यान, ते 2 लाडू आपण खालेलो, आठवा जरा. तेव्हा रवींद्र आठवला, आपण तेव्हा लाडू खाल्लं होतं खरे. तेव्हा त्यांका कळान चुकलं की त्याच बाईन काहीतरी केलेला असा. ह्या जेव्हा त्यांका समजला तेव्हा सगळ्यात आधी रवींद्राच्या वडिलांनी त्यांच्या ओळखीच्या गावकऱ्यांच्या कानावर ह्यो सगळो प्रकार घातल्याने ह्या सगळा जसा गावकऱ्यांका कळता तसे गावकरी काही जण मिळान त्या बाईच्या घराकडे गेले आणि तिका ह्याबाबत जाब विचारूक लागले. अर्थातच ती ह्या मान्य करूक तयार नाही होती. पण जेव्हा तिच्या घराची झडती घेतल्याने तेव्हा तिच्या घरात जा काय गावला ता सगळा बघून गावकऱ्यांका कळाक अजिबात वेळ नाही लागलो की बाई काय धडाची नाही होती, ही काळी विद्याच करणारी बाई असा. जसं या सगळ्या गावकऱ्यांका कळाला तेव्हा सगळ्या गावकऱ्यांनी मिळान एक निर्णय घेतल्याने आणि त्या बाईक कायमचा त्यांच्या गावापासून हद्दपार करून टाकल्याने ती बाई थंयसून निघान गेली. त्यानंतर त्या बाईचा काय झाला हे अजूनपर्यंत कोणाक समजाक नाय. पण ह्यो जो काय प्रकार त्यांच्या गावात घडलो होतो तो इतको भयंकर होतो की शेलार कुटुंबियांका अक्षरशः झटको बसता बसता रवलो होतो. आणि ह्या सगळ्याचो गावकऱ्यांका सुद्धा झटको बसलो, कारण ती बाई इतकी वर्षां त्यांच्या गावात रावता पण कोणाकच तिने कांयच कळाक देवक नाय. पण रवींद्रची जर आई नसती तर आज रवींद्र आणि रिया ह्या जगात नसते. म्हणून मित्रांनो, कधीच अनोळखी व्यक्तीकडसून काय खावचो पदार्थ घेवचो नसता, कारण प्रत्येक व्यक्तीच्या मनात हे चांगलेच विचार असतील ह्या काय सांगाक येत नाही. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपलो आजचो ह्यो सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका हे व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, म्हणजे ते सुद्धा पुढे सावध होतील आणि खंयच्या अनोळखी व्यक्तीकडसून काय खावक घेवचे नाय. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.